हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरणे त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपल्या सनातन हिंदू धर्मातील सणवार व्रत वैकल्याच्या साखळीमध्ये आज मी आपणास शारदीय नवरात्र व्रतासंबंधी महत्वाची माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. तेव्हा आपणा सर्वांना माझी नम्र विनंती आहे की आपण माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा. मित्रांनो, शालिवाहन शके 1946, क्रोधी नाम संवत्सर, दक्षिणायन शरद ऋतू, अश्विन मास, शुक्ल पक्ष, शारदीय नवरात्र आरंभ झालेला आहे. मित्रांनो, हा उत्सव गुरुवार दिनांक 3 ऑक्टोबर ते शनिवार दिनांक 12 ऑक्टोबर 2024 पर्यंत तब्बल 10 दिवस असणार आहे. मित्रांनो, हे लक्षात घ्या. तर या 10 दिवसामध्ये आपल्याला सुवर्ण संधी प्राप्त झालेली आहे पुण्य आपल्या नावे जमा करून घेण्याची. फक्त गरज आहे ती शास्त्रविहित कर्मे करण्याची आणि शास्त्र निषिद्ध कर्मे टाळण्याची, कारण भगवान श्रीकृष्णाने गीतेत तेच सांगितलेलं आहे. मित्रांनो, दक्ष राजाने महायज्ञाचे आयोजन केले हे आपणा सर्वांना माहीत आहे. पण आपला जावई भगवान शंकराला व कन्येलाही आमंत्रण त्यांनी दिले नाही. तरी देखील पतीचा विरोध असतानाही माता सती यज्ञ मंडपात हजर झाल्या. पण पित्याने केलेला अपमान सहन न झाल्याने यज्ञकुंडात त्यांनी उडी घेऊन आपला प्राणत्याग केला. भगवान शंकराने आपल्या वीरभद्र गणाला दुष्ट दक्ष राजाचा वध करण्यास सांगितले. या गणाने दक्ष राजाचा वध केला व स्वतः भगवंताने सतीचे शव आपल्या खांद्यावर घेऊन तिन्ही लोकात शोक करत फिरू लागले. भगवान विष्णूला हे पाहवले नाही. त्यांनी लगेच आपल्या सुदर्शन चक्राने सतीच्या शवाचे विच्छेदन केले, तुकडे तुकडे केले. शवाचे शरीर भाग व वस्तू पृथ्वीवर 108 ठिकाणी पडले. माता सतीच्या शरीराचे हे सर्व 108 भाग भक्तांसाठी सर्व देवतांच्या कृपेने शक्तिपीठे बनली. मित्रांनो, त्यातील 51 शक्तिपीठे किंवा 51 शरीर भाग आपल्या भारत देशात पडले आणि आपल्या महाराष्ट्रात 4 ठिकाणी पडले. या स्थानांनाच देवीची 3.5 शक्तिपीठे म्हटली आहेत.
श्री क्षेत्र तुळजापूर, श्री क्षेत्र कोल्हापूर, श्री क्षेत्र माहूरगड व श्री क्षेत्र वणी नाशिक हे नाशिकचे अर्धे पीठ आहे मित्रांनो. आणि वरील तीनही पीठ हे संपूर्ण पीठ आहे. या चारपैकी एक शक्तिपीठ म्हणजे श्री क्षेत्र तुळजापूर स्थित माता तुळजाभवानी देवी आपल्या महाराष्ट्राची कुळस्वामिनी आहे. तसेच आपल्या महाराष्ट्रातील अनेक कुटुंबाची ती कुळदेवी आहे. इतर पीठाधीष्ट देवी माता देखील आपल्या महाराष्ट्रीयन कुटुंबांची कुळदेवी असते आहेत. माता सतीनंतर हिमालय पुत्री पार्वतीने मोठ्या तपश्चर्येने भगवान शिवाला आपल्या पतिरूपात प्राप्त केले. हे सतीचे पुढील जन्म होता मित्रांनो. वेळोवेळी तामसी रूप धारण करून देवी देवतांचा, ऋषीमुनींचा, मानवांचा छळ करणाऱ्या अनेक मायावी राक्षसांचा वध केला. मधुकैटभ, महिषासूर, शुंभ, निशुंभ, चंड, मुंड इत्यादी मित्रांनो. मित्रांनो, अश्विन शुक्ल प्रतिपदा ते नवमी पर्यंत तब्बल 9 दिवस 9 रात्र सर्व रक्षांचा संहार केला. अशा अथांग परिश्रमानंतर देवीने सप्तशृंगी गडावर जाऊन विश्राम केला. याचे सतत मानव जातीला स्मरण राहावे म्हणून शारदीय नवरात्र उत्सव साजरा होऊ लागला. म्हणून आपल्या कुळदेवीला विश्रांती मिळावी यासाठी तिला घटावर बसवले जाते. देवीला स्पर्श न करता दुरूनच तिची सेवा केली जाते. देवी पुराण व देवी भागवत ग्रंथाचे पारायण केले जाते. देवीचा 1.25 लाख मंत्र जप माळेविना केला जातो, पूर्ण केला जातो. जसे चातुर्मासामध्ये भगवान विष्णू हे नागशय्येवर विश्राम करीत असतात आणि भगवान शिवाला जगाचे रहाटगाड्याचा चालवण्याचा त्यांना आदेश देतात किंवा ते काम त्यांच्यावर सोपवतात. मित्रांनो, अष्टमीला उपवास करून कोहळा बली देतात, हवन केले जाते. या काळात देवीची विश्रांती भंग पावेल असे धम्मकृत्य भक्ताकडून होत नाही. उदाहरणार्थ शंख, घंटा नाद करणे, ढोल ताशे वाजवणे, मोठ्या आवाजात लाऊडस्पीकर लावून गरबा खेळणे, टाळ मृदुंग वाजवणे इत्यादी, किंवा घर बंद करून आपण गावी निघून जाणे. रात्रंदिवस शांत चित्ताने शांत वातावरणात धार्मिक सेवा केली जाते मित्रांनो.
नवमीला सवाष्ण वा कुमारिका पूजन करून त्यांचा यथाशक्ती मान सन्मान केला जातो. यानंतर उपवास सोडून घट विसर्जन केला जातो. भगवान श्रीराम लंकापतीचा वध करून सहपरिवार अयोध्येला परततात. या दिवशी मात्र मोठ्या आनंदाने जल्लोष साजरा केला जातो. रावणाचा पुतळा जाळला जातो. आपट्याची पाने सोनं समजून किंवा सोनं म्हणून एकमेकांना वाटली जातात. आपल्या घराण्याची कुळदेवीच आपल्या कुळाचा उद्धार करत असते, पुत्रपौत्रादींचा वंशवेल वाढवत असते. पण या कुटुंबाकडून शास्त्रविहित कर्मकांड घडल्यावरच, अन्यथा नाही. माय सोडून मावशीची सेवा केल्यावर ही नाही मित्रांनो, हे पक्के लक्षात घ्या. आता महत्वाचे असे आपणास सांगत आहे की आपल्या घराण्याची कुळदेवी महालक्ष्मी माता असेल तर हिलाच घटावर बसवावे, हिचे ग्रंथ पारायण करावे, महालक्ष्मी महात्म्य व मंत्र जप करावा माळेविना. श्री क्षेत्र कोल्हापूर, तालुका जिल्हा कोल्हापूर. मंत्र आहे मित्रांनो, गायत्री मंत्र हा सर्वात उत्तम मंत्र असतो. त्यानंतर त्याच्या खालोखाल मंत्र असतात, म्हणून महा गायत्री मंत्र मी या ठिकाणी देत आहे. ओम महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. या मंत्राचा जप आपण किमान 1.25 लाखापर्यंत या नवरात्रात करायला हवा. ग्रंथ पाण्यावर पारायणावर जास्त भर न देता पूर्ण नवरात्रामध्ये फक्त एक पारायण जरी झाले ग्रंथाचे तरी खूप आहे मित्रांनो. कारण ग्रंथ पारायण आपल्याला पुण्य देणार नाही किंवा ईश्वराच्या जवळ जाऊ देणार नाही, पण मंत्र मात्र आपल्याला मंत्रमग्ध होऊन आपण ईश्वराच्या जवळ जातो. ईश्वराचा साक्षात्कार देखील होऊ शकतो, हे अनेक वेळा मी सांगत असतो. मंत्राच्या जोरावर, पारायणाच्या जोरावर नाही मित्रांनो, पण तो देवीचा मान आहे, तिचे चरित्र आहे, म्हणून आपल्याला ते त्या ठिकाणी वाचायचे. आपल्या घराण्याची कुळदेवी तुळजाभवानी देवी माता असेल तर हिलाच घटावर बसवा, हिचे ग्रंथ पारायण व मंत्र जप करा. श्री क्षेत्र तुळजापूर, तालुका तुळजापूर, जिल्हा उस्मानाबाद, जे आता धाराशिव म्हणून आहे. या देवीचा मंत्र आहे ओम आदिमाया विद्महे, ओम आदिमाया विद्महे जगदंबाय धीमहि तन्नो भवानी हा प्रचोदयात. हा मंत्र जप करा मित्र. आणि तुळजा भवानी महात्म्य एक पारायण केले 9 दिवसात तरी खूप झाले मित्र.
काही मार्गामध्ये सांगितले जाते, 7 पाठ करा, 8 पाठ करा, 10 पाठ करा, 11 करा, 21 करा. कशासाठी? तोच वेळ आपण मंत्र जपात घालवला तर पुण्य आपल्या नावे नक्की जमा होणार म्हणजे होणारच. कारण हा इतिहास सांगतो मित्रांनो. पारायणाच्या जोरावर कोणाच्याही नावे पुण्य जमा झालेले नाही मित्रांनो, हे लक्षात घ्या. असेल तर मला कॉमेंट्स बॉक्समध्ये आपण सांगा, ह्या साधू संताने पारायणाच्या जोरावर ईश्वराला प्राप्त केले. पण मंत्र जपावर प्राप्त केलेले अनेक नावे आपल्याला सापडतील. त्यांच्या पायावर पाय ठेवूनच आपल्याला चालायचे. मित्रांनो, आपल्या घराण्याची कुळदेवी सप्तशृंगी देवी माता असेल तर हिलाच घटावर बसवा, हिचे ग्रंथ पारायण करा व मंत्र जप करा. श्री क्षेत्र वणी सप्तशृंगीगड, जिल्हा नाशिक. श्री दुर्गा सप्तशती पाठ हे या देवीचे महात्म्य आहे. श्री दुर्गा सप्तशती पाठ, मग तो मराठी भाषा, प्राकृत भाषेत असो, मराठी भाषेत असो किंवा संस्कृतमध्ये असतो, कारण संस्कृत भाषा फक्त ही पंडितांनाच अवगत असते. घोकमपट्टी करून उपयोग नाही मित्रांनो. तुम्हाला त्याचा अर्थ असा विचारला तर तुम्हाला सांगता येणार नाही, मग काय उपयोग? घोकमपट्टी करून काहीच उपयोग नाही. त्यापेक्षा मराठी भाषेमध्ये आपण हा पाठ करू शकता मित्रांनो. या देवीचा मंत्र आहे ओम आदिशक्तीच विद्महे, ओम आदिशक्तीच विद्महे पूर्णपीठाय धीमहि तन्नो सप्तशृंगी प्रचोदयात. आणि जो मंत्र आपल्याला सांगितला जातो ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे, हा तिन्ही त्रिशक्तीचा मंत्र आहे. तर त्रिशक्तीचा मंत्र जप करण्यापेक्षा आपण आपल्या कुलदेवीचा मंत्र जप करावा मित्रांनो, हे मला आपल्याला वारंवार सांगायचे आहे. मित्रांनो, आपल्या घराण्याची कुलदेवी रेणुका माता असेल तर हिलाच घटावर बसवा, हिचे ग्रंथ पारायण करा व मंत्र जप करावा मित्रांनो. श्री क्षेत्र माहूरगड, तालुका माहूर, जिल्हा नांदेड. हे श्री रेणुका देवी महात्म्य आपल्याला किमान एक पारायण करायचे हे लक्षात घ्या. मराठी भाषेत असले तरी चालेल, कारण त्याचा अर्थ आपणाला समजणार आहे. संस्कृतचा अर्थ आपल्याला समजणार नाही, घोकमपट्टी करून काही उपयोग. ओम महापार्वतेय विद्महे, या देवीचा मंत्र आहे गायत्री मंत्र. ओम महापार्वतेय विद्महे परशुराम माताये धीमहि तन्नो रेणुका प्रचोदयात.
तसे हे 3.5 पीठ अर्थात 3.5 पीठाचे ह्या चार देवी माता आहेत, हे आपल्या लक्षात आलं असेल मित्रांनो. आपल्या कुळदेवीच्या व्यतिरिक्त आपल्याला जर त्रिशक्तींची स्थापना करायचीच असेल, काही लोकांचा हट्ट असतो, तर दुर्गा मातेची स्थापना करायची असेल, नवदुर्गा मातांची स्थापना करायची असेल, तर आपण या सर्वांची प्राणप्रतिष्ठा पंडिताच्या माध्यमातून करून घ्यावी. विसर्जन देखील त्यांच्याच माध्यमातून करून घ्यावे. संपूर्ण स्टार्ट टू एंड जी पूजा आहे ही सर्व पंडिताच्या माध्यमातून घडायला हवी, तरच त्याचे पुण्य आपल्याला प्राप्त होणार आहे. अन्यथा कसे मिळणार मित्रांनो? अर्थात आपल्याला संपूर्ण घटस्थापना पंडिताच्या माध्यमातूनच करावी लागणार आहे. केवळ सुपाऱ्या मांडून पंचोपचार पूजा करून चालत नाही. देवतांना जागृत केल्याशिवाय त्यांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होणार नाही मित्रांनो. केवळ देखावा करून लोक खुश होतील, समाज खुश होईल. ज्यांच्या डोक्यात विधी असतो ते देखावा करत नाही, पंडिताच्या माध्यमातून सर्व पूजा संपन्न करतात. देव ब्राह्मणांना विधिवत दान धर्म करून पुण्य आपल्या नावे जमा करून घेतात मित्रांनो. आणि आपण मात्र देव ब्राह्मणांचा तिरस्कार करतो. आपणाला अधिकार नसताही पंडिताविना सर्व विशेष पूजा संपन्न करतो. मीच ब्राह्मण आहे अशा अहंकाराने मित्रांनो. आपला अहंकार आपल्या हातून निषिद्ध कर्म घडवतो आणि दुःख आपल्या जीवनात ओढून घेतो. याला कारण आपणच असतो मित्रांनो. म्हणून मला वारंवार म्हणावेसे वाटते की आपणच असतो आपल्या जीवनाचे शिल्पकार. इतरांना दोष देण्यात काहीच उपयोग नसतो मित्रांनो, अर्थ नसतो. तेव्हा धन्यवाद मित्रांनो. आजचा हा नवरात्री संबंधीचा विशेष व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरि ओम शिव महादेव.